बाळा, आता प्रत्येकजण तुझी इज्जत करणार आहे. तुझ्या मनातील सर्व इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. आनंदाचे क्षण तुझ्या आयुष्यात येणार आहेत. आता कोणी तुझं ठरवून सुद्धा वाकडं करू शकणार नाही. तुझ्या कर्माचे फळ तुला आता मिळणार आहे. नशीब तुझं दरवाजा ठोठावत आहे. होय बाळा, हा दैवी संकेत तुझ्यासमोर आला आहे तुझं नशीब उजळवण्यासाठी. चिंता करत असशील तर हा व्हिडिओ तू मोजून दोन मिनिटे ऐक. एकशे एक टक्के तुझ्या चिंता पळून जातील. दुर्लक्ष तू करू नकोस बाळा. स्वामी माऊली स्वतः तुला आज सांगत आहे. तुझ्या मनातील सगळे नकारात्मक विचार नष्ट होतील आणि चांगले दिवस सुरू होतील. बाळा, देव म्हणतो तू खूप साधा आणि सरळ राहू नकोस. आता मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश तू पूर्ण ऐक, तुझं आयुष्य बदलून जाईल. तुला नाव ठेवणारे देखील आता तुझ्या मागेपुढे करतील. तुझे दुःखाचे दिवस आता संपत आले आहेत. तुझी प्रत्येक स्वप्न आता पूर्ण होणार आहेत. तुझ्या प्रत्येक इच्छा आता सत्यात उतरणार आहेत. देवाने स्वतः संदेश आपल्याला दिला आहे, तर तो संदेश तुम्ही चुकूनही दुर्लक्ष करू नका. होय बाळा, जास्त विचार करून काहीच होणार नाही. आता येणाऱ्या आठवड्यात तुझे चांगले दिवस आनंदाचे भरभराटीचे येणार आहेत. आता तुझी प्रत्येक प्रार्थना पूर्ण नाही झाली तर सांग, तुझे भयंकर दुःख आता सुखात बदलणार आहे. तुझी सर्व स्वप्न आता सत्यात उतरणार आहे, कारण साक्षात स्वतः देवाने हा संदेश तुला दिला आहे. देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जर तू तयार असशील तर श्री Swami Samarth असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर बाळा. होय बाळा, जीवनातील चढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. बाळा, हार मानू नकोस. प्रत्येक आयुष्यातील संकटांना सामोरे जा. तुझ्या पाठीशी मी आहे, भिवू नकोस. बाळा, स्वप्न पाहणाऱ्यांना अडथळे आव्हानांचे संकेत म्हणून दिसतात, निराशेचे नाही. स्वप्नांच्या पिच्छाने जाताना तुमच्या मनाची शक्ती वाढते. जीवनाच्या वाटेवर अडचणी जर आल्या तर त्यांना तुमच्या कष्टांची साथ द्या. होय, कठोर आणि धैर्य परिश्रमाने प्रत्येक अडचण तुमच्या यशाच्या पलीकडे तुम्हाला नक्कीच घेऊन जाणार.
तुला दुःख होत असेल, त्रास होत असेल की सगळ्या संकटे माझ्याच आयुष्यात का, तर मी एक गोष्ट सांगतो बाळा, ते तू लक्ष देऊन ऐक. संकटातूनच संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकटे ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत, कणखर बनवत असते बाळा. आयुष्यातील सर्वोत्कृष्ट शिक्षण हे अपयशातून मिळते. अपयश हे यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे, शेवटचे गंतव्य नाही. होय माझ्या लेकरा, आजचा दिवस हा नवीन सुरुवातीची संधी आहे. गेल्या कालच्या चिंता सोडून दे आणि नवीन आनंदाने पुढच्या पावलांकडे तू पहा. मी तुझ्या पाठीशी कायम आहे बाळा. तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मित्रांनो, तुम्हीही तुमच्या देवावर प्रेम करत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना, तुमच्या प्रियजनांना नक्कीच तुम्ही शेअर करा, भाग्यवंत ठराल. बाळा, धैर्य, संयम ही सर्वात कठीण परिस्थितीत स्थिर राहण्याची कला आहे. धैर्याने वाट पाहणाऱ्यांना अखेर यशाची साथ मिळतेच. त्यामुळे तू हार मानू नकोस, खचून जाऊ नकोस. आत्मविश्वास हा यशाचा मंत्र आहे बाळा. स्वतःवर विश्वास ठेव, तुझ्या भगवंतावर विश्वास ठेव. तुझे सर्व स्वप्न सत्यात उतरल्याशिवाय, साकार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आता तुझ्या आयुष्यात माझी एंट्री झाली आहे तुझं नशीब उजळून टाकण्यासाठी. बाळा, आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवतात. त्यांच्याकडून शिका आणि वाढत राहा. समाधानी राहणं खूप महत्त्वाचं आहे बाळा. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे, जे काही आपल्याकडेच आहे त्याचे समाधान मानून चला. जे नाही त्यासाठी रडत कुढत बसण्यापेक्षा आहे त्यात आनंदी राहा. प्रत्येक क्षण आनंदाने जपा. प्रत्येक क्षण एक अमूल्य रत्न आहे, तो जपून ठेवा. होय बाळा, सकारात्मकता ही तुमच्या आत्म्याची भाषा आहे, ती बोलू द्या आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाला अर्थपूर्व बना. बाळा, वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला तुम्ही मोल द्या. आज जे काही करू शकता ते तुम्ही उद्यासाठी ढकलू नका. झोपून स्वप्न पाहून पूर्ण होत नसतात बाळा, त्यासाठी दिवसा उघड्या डोळ्याने स्वप्न पाहावे लागते. आणि नुसतं स्वप्न पाहून काहीही होत नाही, तर ते सत्यात उतरवण्यासाठी रात्रंदिवस एक करावा लागतो.
जो प्रयत्न करतो बाळा, जो माझ्या दिशेने एक पाऊल चालतो, मी त्याच्या दिशेने शंभर पावले पुढे चालून येतो आणि प्रत्येक यशात मी त्याची साथ देतो. आणि ज्याच्या आयुष्यात माझे वास्तव आहे त्याला त्याच्या आयुष्यात कशाचीही कमी नाही. जर तुम्हालाही भगवंताचे आशीर्वाद हवे असतील तर स्वामी माऊली मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा. स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. बाळा, या खोट्यारड्या दुनियेत तुम्ही हरवून जाऊ नका. स्वतःच्या मनाचे स्वतः शिल्पकार बना. तुमच्या विचारांनी एक सुंदर जग तुम्ही निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. कारण हे जग स्वार्थी आहे बाळा. जगाचा विचार तुम्ही करत बसू नका. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे होते. कारण आनंद हा आपल्या आतून येत असतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याच्या आनंदाला जगासमोर उजाळा. स्वतःवरती विश्वास ठेवा. आपल्यासाठी जग जगा, लोकांसाठी नाही. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढ उतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य शोधा. बाळा, सामर्थ्य हे शारीरिक नाही तर मानसिक आहे. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःवरती विश्वास असेल तर सुख दुःख हे जीवनाच्या चढ उतारांसारखे आपल्याला वाटेल. त्याला आपण आनंदाने स्वीकारू आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण याचा आनंद घेऊ. फक्त ह्यासाठी आपले मानसिक संतुलन आपल्याला चांगले ठेवायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रेरणादायी विचारांची, सकारात्मक विचारांची गरज आहे. लगेच ह्या भक्तिमय चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे स्वामी महाराजांचे आशीर्वादरूपी संदेश दररोज तुम्हाला प्राप्त होतील. बाजूची घंटी देखील तुम्ही दाबायला विसरू नका. तुम्हाला लगेच समजेल की स्वामी आशीर्वाद तुम्हाला केव्हा देऊ इच्छित आहेत. बाळा, हार मानू नकोस, डगमगून जाऊ नकोस, भीती मनातून काढून टाक. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होत असते. त्यामुळे आयुष्यातून भीती काढून ठेव. धैर्य हे सर्वात मोठे गुण. धैर्य आणि संयम ठेवून आपण कोणत्याही समस्यांवर मात करू शकतो. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेव, आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेव.
आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम कर. तुझे विचार चांगले असतील, तुझे कर्म चांगले असतील तर माझा सपोर्ट तुला कायम राहील बाळा. संघर्ष हे आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहे. ते आपल्याला धैर्य, सामर्थ्य आणि आत्मविश्वास शिकवतात. आनंद हा आपल्या मनातून येतो बाळा, त्यामुळे बाहेरून आनंद शोधू नका. आपल्या आयुष्याचे सर्वोत्तम संगीतकार आपणच. प्रत्येक स्थितीत सूर लावून आपल्या जीवनाचे संगीत सुंदर तुम्ही बनवा. आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करणे हे जीवनाच्या सर्वात सुंदर प्रवासातील एक आहे. धाडसी बना आणि आपल्या स्वप्नांचा पिच्छा करा. तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठीच मी तुमच्या आयुष्यात आता आलो आहे. आनंदी राहण्याची कला म्हणजे सर्वस्व स्वीकारण्याची कला. स्वप्ने पाहणे हे केवळ सुरुवात नाही बाळा, तर स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहे. आपल्या चुकांमधून शिकणे हे आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा आहे. होय बाळा, आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे ज्यात प्रत्येक क्षण हा एक नवीन शिकवण आणि आनंद देतो. त्यामुळे तू रडत कुडत बसू नको. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने भरभरून जग. स्वतःवर विश्वास ठेव. तुमच्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती तुमच्यातच आहे. जिचे सौंदर्य आपल्या कृतीतून प्रकटते ती एक सुंदर कला हे आयुष्य आहे. बाळा, आयुष्यात यशाचा मार्ग जर मिळवायचा असेल तर संयम आणि धैर्य ठेवा. ते स्वीकारा आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे चला. कितीही आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा आपल्याला आपल्या अपयशातून मिळाली तरी त्यांना स्वीकारा आणि त्यांच्यापासून तुम्ही शिका, पण कधीच हार मानू नका. श्री Swami Samarth.